साठ ते ऐंशी वर्ष वयाच्या लोकांना सुखी माणूस बनवणाऱ्या या चव्वेचाळीस गोष्टी. दररोज चालत राहा. चिडल्यावर खोल श्वास घ्या. शरीर आखडत नसेल इतपत व्यायाम करा. उन्हाळ्यात एसी वापरत असाल तर भरपूर पाणी प्या. डायपर वापरल्याने हालचाली सोप्या होतात. जास्त वेळ चालल्याने शरीर आणि मेंदू अधिक ऊर्जावान राहतो. विसरणे हे वयामुळे नसून मेंदूचा दीर्घकाळ वापर न केल्यामुळे होते. जास्त औषधं घेण्याची गरज नसते, म्हणून औषधांचा अतिमारा शरीरावर करू नका. रक्तदाब आणि साखर पातळी कृत्रिमरित्या कमी करण्याची गरजच नाही. एकटं असणं म्हणजे एकाकीपणा नव्हे, तो वेळ आनंदाने घालवा. आळशी असणं लाजिरवाणं नाही. वृद्धांसाठी वाहन चालवणं धोकादायक ठरू शकतं, त्यामुळे परवाना न घेण्याचा विचार करा. आवडतं तेच करा, जे नकोसं वाटतं ते करू नका. वय झालं तरीही सर्व नैसर्गिक इच्छा कायम राहतात. घरात बसून राहू नका. जे हवं ते खा. किंचित जाडसर असणंही ठीक आहे. प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक करा. ज्यांना तुम्ही नकोसं समजता अशा लोकांना खरोखर टाळा. सतत टीव्ही पाहू नका. रोगाशी अखेरपर्यंत लढण्यापेक्षा त्याच्यासोबत जगायला शिका. गाडी डोंगरावर गेली तरी वाट सापडते हा जादुई मंत्र लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण आली तरी तिथे मार्ग मिळतोच. ताजी फळं आणि सॅलड खा. अंघोळ दहा मिनिटातच पूर्ण करा. झोप येत नसेल तर झोपण्याची जबरदस्ती करू नका. आनंदी गोष्टी केल्याने मेंदू सक्रिय राहतो. मनातलं बोलून टाका, जास्त विचार करत बसू नका. कसं बोलू, काय बोलू असा विचार करू नका. लवकरात लवकर आपला फॅमिली डॉक्टर ठरवा. फार सहनशील राहू नका. थोडेसे वाईट म्हातारे व नटखट होण्यास सुद्धा हरकत नाही. कधी कधी आपलं मत बदलायला आणि हट्ट सोडायला हरकत नाही. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यातील स्मरणशक्ती हरवणे हा देवाने दिलेला आशीर्वाद आहे असं समजा. शिकणं थांबलं की माणूस खरंच म्हातारा होतो. कीर्तीचा हव्यास सोडून द्या. जे तुमच्याजवळ आहे ते पुरेसं आहे, समाधानी राहा. निरागसपणा हा वृद्धांचा विशेष अधिकार आहे. जितक्या समस्या तितकं आयुष्य रंजक असतं. सूर्यप्रकाशात बसल्याने आनंद मिळतो. दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टी करत राहा.
आजचा दिवस, आजचा क्षण निवांत जगा. इच्छा हाच दीर्घायुष्याचा स्रोत आहे. नेहमी सकारात्मक राहा. मोकळा श्वास घ्या. जीवनाचे नियम तुमच्या हातात आहेत. प्रत्येक गोष्ट शांतपणे स्वीकारा. आनंदी माणसं नेहमी प्रिय असतात. हसण्याने नशीब उजळतं, म्हणून सतत हसत राहा. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.